कर्क राशी पैसा आणि आध्यात्मिक संतुलन राखण्यासाठी हे कोणते उपाय हे आपण आज पाहणार आहोत. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो कधी विचार केला का तुम्ही किती पैसा कमवा पण शांतता नाही, पण तो पैसा काय उपयोगाचा? कर्क राशीच्या लोकांसाठी हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण ते फक्त श्रीमंत व्हायचं स्वप्न पाहत नाहीत, तर मानसिक समाधानही हवं असतं. प्रस्तावना. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे कर्क राशीच्या पैशांशी नातं कसं आहे, पैसा आणि अध्यात्म यांचं संतुलन का महत्त्वाचं आहे, श्रीमंत होण्यासाठी कोणत्या सवयी अंगीकाराव्यात आणि काही शक्तिशाली चंद्र उपाय जे तुमचं नशीब बदलू शकतात. मित्रांनो, नंबर एक, कर्क राशीची मानसिकता. कर्क राशी ही जलतत्वाची रास आहे. चंद्राने शासित त्यांचं मन भावनिक असतं, सुरक्षिततेवर भर असतो, म्हणूनच पैसा साठवण्याची प्रवृत्ती आहे, पण भावनिक खर्च जास्त होतो. उदाहरणार्थ नात्यांसाठी महागड्या गिफ्ट्स, इमेज बिल्डिंगवर खर्च. नंबर दोन, पैसा आणि आध्यात्मिक संतुलन का? पैसा म्हणजे फक्त नाही नाणी नाहीत, तो ऊर्जा आहे. अध्यात्म शिकवतं लक्ष्मी म्हणजे स्वातंत्र्य प्लस शांतता प्लस समाधान. जर पैसा कमावूनही मन अस्थिर असेल तर संपत्ती निरर्थक ठरते. श्रीमंत होण्यासाठी काय गुपित सवयी आहेत ज्या कर्क राशीसाठी आहेत? तर चला, भावना आणि पैसा वेगळा ठेवा. नातेसंबंधात दाखवण्यासाठी पैसा खर्च करू नका. शिस्त अंगीकारा, बजेट ठेवा, खर्च लिहा. सेव्हिंग प्लस इन्व्हेस्टमेंट, गोल्ड, जमीन जुमला, fix deposit, S I P आणि म्युच्युअल फंड्स. अतिरिक्त उत्पन्नाचे स्रोत तयार करा. फ्रीलान्स, ऑनलाईन स्किल. कर्ज टाळा, ई एम आयची गुलामी टाळा. दानधर्म करा, ऊर्जा सायकल संतुलित राहते. आध्यात्मिक पद्धती. मित्रांनो, ध्यान दररोज दहा मिनिट तरी करा. चंद्रमंत्र जप करा. ओम श्राम श्रीम श्रोम चंद्राय नमः हा एकशे आठ वेळा तरी जपा आणि सोमवारी जपल्यास अजून फायदा होतो आणि सोमवारी उपवास देखील करा. दूध भात दान करा. फायदा यात होतो असा की मन स्थिर राहते, योग्य आर्थिक निर्णय घेण्याची क्षमता वाढते आणि तुमच्या संपत्तीत देखील वाढ होईल. प्रॅक्टिकल मानसिक टिप्स जर पाहिल्या तर सोशल मीडियाच्या दबावाला बळी पडू नका. इतरांच्या इम्प्रेस करण्यासाठी खर्च थांबवा. गरज आणि इच्छा यात फरक समजून घ्या. उदाहरणार्थ, ब्रँडेड फोन दाखवण्यासाठी नाही तर उपयोगासाठी खरेदी करा. खऱ्या संपत्तीचा अर्थ. कर्क राशीसाठी संपत्ती म्हणजे मानसिक शांतता, कर्जमुक्त जीवन, प्रेम आणि समाधान, धर्माशी जोडलेलं जीवन. मित्रांनो, कर्क राशीचं गुपित संतुलन हेच आहे. पैसा कमवा पण शांतता टिकवा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहा तुमचं आध्यात्मिक संतुलन कसं आहे आणि तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर ते देखील सांगा, त्यावर देखील आपण व्हिडिओ नक्की बनवू. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.